शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत खरीप हंगाम 2024च्या अनुषंगानं शेतकऱ्यांनी आता सोयाबीनच्या जाती निवडायला जे आहे ते सुरुवात केलेली आहे. बरेचसे शेतकरी फोन करतात की कुठली सोयाबीनची जात निवडावी. तर इथं शेतकरी महोदय आहेत जे मागच्या एक 10-15 वर्षापासूनपेक्षा जास्त जे आहे ते सोयाबीन बीजोत्पादनामध्ये त्यांनी काम केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं आणि मराठवाड्यामध्ये पहिले टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवड करणारे हे शेतकरी आहेत. ह्यांनी ADM म्हणजे टीना किंवा महाबीज तर यांच्या माध्यमातून सुद्धा ह्यांनी जे आहे ते सीड प्रोडक्शन प्लॉट बऱ्याचशा व्हॅरायटीचे जे आहे ते ह्यांनी घेतलेले आहेत. तर त्यांच्यासोबत आपण KDS 726च्या बाबतीत त्यांचे काय अनुभव आहेत ते चर्चा करू. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं अरुण प्रतापराव देशमुख, लोखंडी सावरगाव.
बरं, KDS 726 ही जी काही जात आहे तुम्ही मागील किती वर्ष झालं तुम्ही लागवड करताय आणि कशा पद्धतीनं पेरणी करताय का टोकन पद्धतीनं?
मी 2017पासून ती व्हरायटी करतो.
बर.
नवीन निघाल्यापासून ADM मार्फत मला पहिल्यांदा सुरू बीज ह्याचा भेटलं होतं बियाणं.
बर.
मग 18ला मी टोकन केलं.
बर.
बायाच्या सहाय्याने बेडवरून टोकन केलं.
हां. हो.
तर त्याच वर्षी मला 14-15 14-15 क्विंटलचा आवरेज आलं.
हां हां हां.
म्हणजे इथं की दरवर्षी मला 6, 7, 8 क्विंटलच्या वर जात नव्हतो मी.
बरं, म्हणजे दुप्पट फरक पडला एक व्हरायटी बदलल्यामुळं.
हां, दुप्पट फरक पडला. हां.
बरं, मग हे लागवड करताना तुम्ही हंगाम चुकवून करत होतात लागवड की योग्य हंगाम, म्हणजे जूनचा पाऊस चांगला पडला, 100 मिलीमीटर पाऊस पडून सगळ्या शेतकऱ्यांनी पेरणी केल्याच्या नंतर त्याच वेळेस लागवड करत होतात का?
नाही, 17पासून मी जूनचा पाऊस पडल्यापासूनच लागवड केली.
हां हां हां.
19-20ला डिबक घेतल्याच्या नंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे लवकर 15 दिवसांनी सगळे
हां हां हां. म्हणजे पूर्व हंगामी लागवड केली, म्हणजे बाकी कुठं सोयाबीन नव्हतं, मात्र तुम्ही मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्याकडे पाणी उपलब्ध असलं आणि ठिबक केल्यामुळं तुम्ही टोकन पद्धतीने त्या व्हरायटीची सोयाबीन लागवड केली.
हां, आठवड्यात टोकन पद्धतीने केलं. हां.
तर मग ह्या परिस्थितीमध्ये लवकर लागवड केल्यामुळं काय काय म्हणजे तुमचे निरीक्षण आहेत त्याच्या बाबतीत?
लवकर लागवड केल्यामुळं येलो मोजॅकचा जरा प्रादुर्भाव पहिल्या वर्षी थोड्याफार प्रमाणात दिसला मला 19, 20, 21ला आणि 22ला जास्त दिसला.
बर. बर.
उन्हाळी हंगाम मी एक वर्ष घेतलं होतं.
बर बर. हां, उन्हाळी सोयाबीन घेतलं होतं.
हां, उन्हाळी सोयाबीन घेतलं होतं आणि त्याच्यामुळे
बर, मग तिथं जे आहे ते कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या अनुषंगाने ज्या अपेक्षित फवारण्या होत्या करायला पाहिजे होत्या त्या न झाल्यामुळं सुद्धा म्हणजे रसशोषक किडी कंट्रोलमध्ये राहिल्या नाही आपल्या आणि पिवळा मोजॅकचा असं काही झालं होतं का?
हां हां, पिवळा मोजॅक आणि
मुळकूज.
मूळकूज एक झालं आणि त्याच्यामुळे उत्पन्नात थोडीफार 1-2 वर्षे घट झाली.
हां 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 हां. घट झाली होती. तर मग एकूण व्हरायटीच्या बाबतीत जे काही म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत एक हे झालेलं आहे किंवा चुकीचा गैरसमज झाला, तर त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आणि
जर समजा जर टायमाची टायमाला सरसकट सगळ्या शिवारात जर पेरणी होईल त्याच वेळेस जर ती लागवड केली तर कशी राहील व्हरायटी?
नाही, व्हरायटी सगळ्यात नंबर एकला आहे. आता व्हरायटी मी बघा 2011पासून एकही व्हरायटी नाही. 1281, 21, DS 21, 1188, 3344 पूर्ण व्हरायट्या करून बघितल्या.
बर.
तर त्याच्यामध्ये सगळ्यात नंबर 1ला मला 726 व्हरायटी.
बर.
म्हणजे त्याचं फुटण्याचं प्रमाण कमी, झाडाचं बुडाची जाडी जास्त, शेंगाचं फळधारणा जास्त आहे, खोडालाही शेंगा लागतात त्याच्या.
बर.
आणि उशीर जरी झाला तरी सहन करणारी व्हरायटी, म्हणजे फुटणार नाही शेतामध्ये.
हां. बर.
आणि हार्वेस्टिंगसाठी बी चांगली आहे.
बर. आता ह्याच्यात हां हां बोला.
आणि उत्पन्नामध्ये ती साईज मोठी असल्यामुळं आवरेज चांगलं येतं.
बर. आता ह्याच्यात काही शेतकऱ्यांचं असं आहे की जनावरांच्या बाबतीत त्याच्या गुळीचं एक हे करते, तर तुमचे काय अनुभव आहेत?
गुळीचं कसं आहे, आता मोठ्या मिशनी जास्त काडी सोडून कट करायला, त्याच्यामुळे ती गुळी खायला ही व्हाय नाही.
असं आहे. हां हां
थोडं साईज म्हणजे बारीक ही कमी ही केलं मिशनीचं RPM तर त्याची बुकटा होते आणि पूर्ण गोळी खाते.
हो, RPM.
आता आपल्या जवळ हे समोर ढीग बघायला तुम्ही, ती पूर्ण आता ती जनावर गोळी खायली आहे.
हो, बर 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 बर. हां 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 हां. तर एकूणच म्हणजे लागवडीसाठी योग्य वाण आहे, उत्पादनासाठी.
माझं मत काय, आज आपल्याकडं असं एक झालंय लोकांचं की KDS चे वाण म्हणलं की येलो वन पिवळा मोजॅक.
मोजा.
तर KDS वर पिवळा मोजॅक का आला, त्याला सुद्धा कारणीभूत आपणच आहेत ना शेतकरी.
हा, पूर्व हंगामी.
पूर्व हंगामी उन्हाळी सोयाबीन घेणे ह्या प्रॅक्टिस केल्यामुळे. पण सगळ्यांनी जर सरसकट पेरणी केली तर येत आहे का मोजॅक?
सर्व नाही नाही नाही, गावामध्ये आपल्या शेजारी पाजारीच्या सगळ्या सोबत पेरण्या झाल्या तर आता गेल्या वर्षी कसलाच कोणाचंच नाही. आता पूर्ण गावामध्ये आणखी एकही झाड सापडलं नाही.
बर.
आणि त्याचा दुसरा असा आहे की महत्वाचं पाणी असावं, संरक्षित पाणी पाहिजे, जमीन भारी असावी.
बरोबर.
एकदम हलकी जमीन आणि पाण्याची सोय नसली आणि फुलाच्या स्टेजमध्ये जर त्याला पाणी कमी पडलं तरी उत्पन्न कमी येत आहे ना.
आता KDSचं कसं आहे, थोडे 10 दिवसांनी लेट फुलं आहे त्याला, 50 ते 55 दिवसामध्ये फुल लागतं.
हम्म, हम्म.
आणि इतर व्हरायटीला 35 ते 45 दिवसामध्ये.
बरोबर आहे.
आणि तितक्या ह्याच्यात जर ताण जर पडला पावसाचा तर ही लवकर शेंग दिसती आणि ह्या केडीचे फुलं दिसत नाहीत, त्याच्यामुळे शेतकरी नाराज होते, म्हणजे ह्याला हीच नाही म्हणते, पण त्याच्यामुळे कल आणि KDS सारखा आवरेज.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
यात 2 वर्षातला असा अनुभव आहे काही लोकांचा म्हणणं आहे की एकदम पानावर अर्ली मॅच्युरिटी आल्यासारखं पान पिवळं पडणं आणि करपणं ही कशामुळे होत?
नाही ना, ती आता येलो मोजॅक आणि ह्या तुमच्या ह्याच्यामध्ये फवारणीचं जरा योग्य हा
बुरशीनाशक.
हम्म, हम्म, हम्म.
बुरशीनाशकाच्या नाही घेतल्या, उलट त्याला 5 पानं आहेत त्या व्हरायटीला, आणि पानं मोठी आहेत, अन्नद्रव्य भरपूर त्या शेंगाला भेटते.
हम्म.
आणि त्या
बुरशीनाशकाच्या अशा कोणत्या फवारण्या घ्याव्या की जेणेकरून ही नुकसान टळत? तुम्ही जी घेता तुमची रेग्युलर प्रॅक्टिस,
आता हे प्रॅक्झर ही हे ना स्टेज बाय स्टेज
ही कुठल्या स्टेजमध्ये
म्हणजे स्ट्रोबिन ग्रुपमधले जर तुम्ही हे घेतले, हां,
प्रॅक्झर शेवटच्या ह्याच्यामध्ये स्टेजमध्ये 65 ते 80 दिवसामध्ये घेतली, हा चट्टा सुटल्यानंतर
चट्टा सुटल्यानंतर प्रायक्झर सारखं किंवा पायरोक्लोस्ट्रोबिन घटक असलेलं कुठलंही बुरशीनाशक
पायरोक्लोस्ट्रोबिन स्ट्रोबिन ग्रुपमधलं घेतलं पाहिजे. हां.
चाल
जर घेतलं तर ही जी पानाचं आणि अर्ली मॅच्युरिटी होणार नाही
होणार नाही.
बरं बरं.
आणि शेंगा दाणे भरणार.
आणि एकदमच ही अशी व्हरायटी आहे की 4 दिवसामध्ये पूर्ण प्लॉट एकदाच काढायला येतो. म्हणजे असं एकदम पूर्ण टप्पे पडत नाही.
टप्पे टप्पे नाहीत पडत. म्हणजे एकदा हे झालं की व्यवस्थित काढणी येते.
आणि पूर्ण जरी पाला गळून गेला तरी 15 दिवस 10 दिवस सोयाबीनच्या शेंगा फुटणार नाही.
ज्यावेळेस पाऊस जास्त आहे त्यावेळेस सुद्धा म्हणजे शेंगा नुकसान होत नाही.
चालतंय ते.
तडकातडकी होत नाही समजा.
नुकसान होत नाही. आता पाऊस जास्त झाला, धरून जरी बसला आणि विशेष म्हणजे काढून जरी टाकलं तर त्याची शेंग काळी पडत नाही. ती एक त्याचा गुण. दुसरी आता ही 771 नंबर काढून टाका तुम्ही, त्याच्या काड्या पूर्ण कुजून जातात, नुसत्या शेंगा जमिनीवर पडतात.
वैशिष्ट्य.
त्याचं तसं नाही.
ओके.